मिरजेत खाजगी सावकारीच्या पैशाच्या वसुलीसाठी मोहम्मद शरीफ यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. त्यांच्या पाठीवर, मांडीवर आणि डोक्यात जखमा झाल्या असून आणि मारहाणीचे वळ उठले आहेत. याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात अबू शेख आणि अमीर शेख यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. मिरजेतील ख्वाजाबस्ती येथे मोहम्मद शरीफ यांचा पुतण्या मोहम्मद हुसेन याने अमीर शेख यांच्याकडून 10,000 रुपये व्याजाने घेतले होते. त्यासाठी दररोज तो 100 रुपये देत असे, पण पैशाची अडचण असल्यामुळे पैसे देता आले नाहीत. त्यामुळे अमीर शेख यांनी मोहम्मद हुसेन याला दमदाटी सुरू केली. तसेच मोहम्मद हुसेन याला मारहाण केली. आपल्या पुतण्याने व्याजाने पैसे घेतल्याचे कळल्यावर मोहम्मद शरीफ यांनी 10,000 रुपये परत केले. परत 1,000 रुपयाची मागणी अमीर शेख यांनी केली. 500 रुपये रोख दिले आणि 500 रुपये ऑनलाईन केले, तरी पैसे का दिले नाही म्हणून 3 ते 4 लोकांनी येऊन मोहम्मद शरीफ यांनाच मारहाण करण्यात आली. मोहम्मद शरीफ यांना बेदम मारहाण केली असून त्यांच्या पाठीवर, मांडीवर आणि डोक्यात जखमा झाल्या आहेत आणि मारहाणीचे अंगावर वळ उठले आहेत. याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मिरजेत पुन्हा एकदा खाजगी सावकारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. नागरिक भीतीपोटी पोलिसात तक्रार दाखल करत नाहीत, त्यामुळे पोलिसांना कारवाई करता येत नाही.
तर माझं नाव मोहम्मद शरीफ. माझं पुतण्या लहान मोहम्मद हुसेन यांना आमिर शेख यांच्याकडनं 10,000 रुपये व्याजाने घेतलेलं. दररोज 100 रुपये व्याजानं घेतलेलं. दररोज 100 रुपये त्याचे देत होतं. जरा पैसे जरा मध्ये तटवलं म्हणून त्याला पहिला मारहाण केली. नंतर त्यानं आम्हाला घरात कळलं की त्याने पैसे व्याजाने घेतलं आहे. नंतर त्या 10,000 रुपये एक टाक देऊन टाकलं. 1,000 रुपये राहिलेलं व्याजाचं, 500 दिलो आणि 500 व्याजाचं राहिलेलं ते काल ऑनलाईन केलं त्याला 500 रुपये. 500 रुपये ऑनलाईन करून पण त्यांनी गोळ्या खाऊन नशेमध्ये ते भांडण्यासाठी आलं ते पैसे दिलं आम्ही. आणि नंतर मोठ्या पुतण्याबरोबर भांडणं केली. नंतर मला येऊन दमदाटी करायला आहे, तुम्ही या घरात तुम्हाला बघतो काय करणार तुम्ही असं तसं म्हणून डायरेक्ट माझ्या अंगावर येऊन आणि नाही 3 जण मारलीत. 5-6 मिनटं 3 जण मारलीत मला. नंतर त्याची आणि परत त्यांची भाऊ आणली, भाऊ त्यांनी आलीत आणि त्यांनी पण मारहाण केली. ते हातात त्यांचं काय तर हत्यार तर मला काही कळलं नाही. मार खाताना पाठीमागं जखम झाल्यात, डोक्याला जखम झाल्या, खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली मला.
पोलिसात तक्रार दिल्या का तुम्ही?
तक्रार दिली आहे काल पोलिसात.